क्या बात है, क्या बात है.
तुमच्या आईच्या कोंबड्या काढल्या?
आमचा कोंबडा माहिती का तुला? लय बेकार आहे.
तेच म्हणलं इस काढल्या तर सकाळ सकाळी तुमच्या बापाने तुमच्या आईने नाचलं का असं?
आमच्या बापाचं
काय झालं? ए बापाचं काढू नको नाव.
आणि काय बसले?
ए बसले बसले
आमच्या आई बापांचं तू काढायचं
नाव.
तुझ्या तर आईला माझं नाव सांग.
नाव नाव.
तुम्ही खाली का बसले?
अरे बसले मन बसले.
अच्छा, बसले नाही का? अच्छा, तुम्ही खाली बसले, तुम्ही आता उठणार नाही का? तुम्हाला मुळे झालंय का?
महाकारण.
याला कारण आहे.
याला गचकरण.
हा, याला गचकरण.
जरा बाहेर टाका तिकडे गेट, इकडे इकडे गेट आहे. तुम्ही खाली का बसले? बाई, तुम्हाला माहिती आहे काय खाली का बसले?
हा, माहित आहे, लय मोठं कारण.
बाई, आगीला पेटली हातीला.
हातीला नाही बाबा.
हाटेलाच पेटले काय कपाशा फोडायला?
आटीला आटीला पेटली, आट आले तिला.
हा, राग.
राग आले राग. नवरदेवानं कार्यक्रम चालू झाल्यापासून एक रुपया पण नाही दिला.
एक रुपये दिले नाही.
देणार.
आता मावशीला राग आले.
अरे बाबा तो देणार.
कधी?
बाईला तर राग आले.
हे बघ, तो आपल्याला पैसे देणार.
हा, कधी आपल्याला एखादा गेल्यावर घरी
कुठं? घरचं नाव घे ना.
हा, तिथून म्हणतो वर नाही, घरी गेल्यावर.
आपल्या तर गेल्यावर. आता माझाच वेळ आहे जायचा.
पहिला नंबर, दुसरा नंबर.
त्याला कशाला घालवतो?
नवरदेवाला सांगणार आहे, अखंड पाचशे पाचशे रुपयांच्या मड्यावर घाला.
हा,
मनावर मनावर म्हणजे तुमचा आत्मा शांत होईल.
कमाड्यावर आमच्या. हा
बाई,
बाळा, पाचशे पाचशे दिलं तर ह्याचं वर येईल खिस पाकिट.
हा, पोट पाणी तसं पण लय वर आले. आई, तुला कुचकुच मधली साडी घेतो, उठते का?
हा कोण? मी आता उठत मी छट्ट बाय बिलकुल नाही.
हा हो हो.
या सव्वा दोन.
बाय इंग्लिश बोलती.
काय म्हणते बाई, छक्का इंग्लिश परत बघ ना.
छट्ट बाय बिलकुल नाही.
पहिल्यांदा छक्का म्हणते.
छक्का म्हणती बाई.
हा,
हे छक्का नाही, तुला पंजा आहे.
जाऊ दे, बाई नाही उठत.
दादा,
दादा नाही, दादा दादा.
हा ते.
बुचका वांगा.
अरे दादा, तुला अमिताभ बच्चन दाखवतो. अमिताभ बच्चन, तुला अमिताभ बच्चन दाखवतो, उठतो का?
Get out, get out.
अरे बाबा, याच्या टायमाला अंगरच होता.
छोड.
इंग्लिश सोडून दे.
मोठा घर पोकळ वास.
बाराताई बसा बसा. हो, म्हणजे या बाईला साडी घेतो म्हणलं तरी उठत नाही.
पण त्याच्यामध्ये.
याला म्हणलं तुला अमिताभ बच्चन दाखवतो तरी उठत नाही.
उठत नाही.
बांद्र्याला जावं लागेल.
बाई उठणार नाही. आता नवरदेव देणार आहे.
आता त्याला राग येणार.
हा, बंद करायचा. त्यांच्या मण्यावर मनावर काहीतरी द्या, तेव्हा ते उठतात दोघे जण. ऑनलाईन केले तरी चालेल, स्कॅनर आहे आमच्याकडे. बाई, तुमची मुद्रिका नाही.
ए,
स्कॅनर.
माझ्या.